सर्व नवीन यूट्यूबर्स लोक असतील किंवा जुने, सगळ्यांना माझा नमस्कार. आणि मित्रांनो, फक्त एकच सेटिंग आहे, ते तुम्हाला मी सांगते. ते सेटिंग तुम्ही जर केलं तर लाखो करोडो मिलेनियममध्ये व्ह्यूज तुमच्या चॅनलला येणार. मात्र व्हिडिओ अगदी मन लावून ऐका. सेटिंग मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. काय करायचं, YT स्टुडिओमध्ये जायचं आणि आपलेच व्हिडिओ बघत राहायचं. अहो खरं सांगते मित्रांनो, हा सगळा बाजार आहे, म्हणजे इथं सगळी फसवणूक आहे. कुठेही तुम्हाला असं सेटिंग करून किंवा काही करून अजिबात व्ह्यूज येत नाहीत. आता मला खूप दिवस झालेत यूट्यूबवरती, म्हणून मी सगळं कळून पेलेले आहे. उलट ते जे सांगतात ना, चुटकी में ये सेटिंग लगाओ, चुटकी में इतना व्ह्यूज पाओ और ये ऐसा करो वो ऐसा, कुछ नहीं होता, कुछ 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 नहीं होने वाला. तुम्हाला उलट तुमचा वेळ जातो, तुम्ही अधिकच तुम्हाला त्रास होतो. उलट तुमचा एखादा व्हिडिओ दुसरा चांगला होणार असेल तर तुमचा कॉन्फिडन्स जातो. तुम्ही सांगा, ह्या लोकांच्या जर इतक्या करोडो व्ह्यूज यांना आल्या असत्या तर ह्यांनी तिथंच करोडो रुपये पैसे, लाखो रुपये कमवले असते. तेच त्यांच्या मिलेनियम व्ह्यूजमध्ये त्यांची व्हिडिओ ते ट्रान्सफर घेत असते जास्त व्ह्यूज. असं काय होत नसतं आणि हे होत नाही. कारण माझ्या आता जवळजवळ 9000 सबस्क्रायबर व्हायला आलेत आणि मी सुरुवातीपासून खूप चाणाक्ष पद्धतीनं यूट्यूबवरती काम करते आणि मी सगळं बघितलं त्यावेळेला माझ्या असं एक लक्षात आलेलं आहे की मी प्रत्येक व्हिडिओचं अवलोकन करत असते की माझा व्हिडिओ कुठला गेला की तो कुठं कसा चालतो आहे किंवा लोकांना त्यातलं नक्की काय आवडते काय आवडत नाही किंवा लोकं का पाठ फिरवतात एखाद्या व्हिडिओकडं. तर आपलं कष्ट हेच आपलं भांडवल आहे. म्हणजे आपण ज्यावेळेला आपले व्हिडिओ टाकतो त्यावेळेला ते प्रत्येक सगळेच लोकांच्या पसंतीस उतरतील असं नाही आणि सगळ्यांनाच ते आवडणार नाहीत असं पण नसतं. कारण प्रत्येकाची चॉईस, प्रत्येकाचं हे प्रेक्षक मायबाप आपले, अगदी त्यांच्याशिवाय आपण काही उभं राहू शकत नाही. त्यांचा आशीर्वाद आपल्याला पाहिजे. पण प्रेक्षकामध्ये पण अशी वर्गवारी ठरलेली आहे. म्हणजे ह्या इकडच्या प्रेक्षकांच्यासाठी हा व्हिडिओ, दुसऱ्यासाठी दुसरा व्हिडिओ, अशा कॅटेगरी प्रत्येकाच्या आहेत. त्यामुळं तो कशाला जाईल इकडून तिकडं, ज्याला जे आवडेल तो बघेल आणि एखा दुसरं मग त्यामुळं तो व्हिडिओ चालतो, त्याला ते प्रेक्षक भेटतात. महिला वर्गांना महिला वर्गातले आवडतात, लहान मुलांचे ते वेगळंच असतं. मग अशा पद्धतीनं आपण ते ग्रो करू शकतो आपला चॅनल. पण खूप कष्ट करावं लागतं, कष्टाशिवाय अजिबात नाही. कष्ट करूनच यूट्यूबवरती मोठं होता येतं. आपण नुसतं ए सेटिंग करो ओ सेटिंग करो, मी तुम्हाला परत सांगते, तुम्ही अजिबात त्या भानगडीत पडू नका. कारण आपण जर त्यासारखं त्या असे व्हिडिओ बघितले तर आपण त्यांचं सेटिंग व्यवस्थित करून देत असतो, कारण त्यांच्या व्ह्यूज आपण वाढवत असतो एक प्रकारे. आणि आपल्याला काय घंटा व्ह्यूज काही भेटत नाही, 10 व्ह्यूजसुद्धा आपल्या प्लसमध्ये येत नाहीत. फक्त काय आहे, आपल्याला ते जे यूट्यूब सजेस्ट करतेच YT स्टुडिओमध्ये की बाबा तुमचे प्रेक्षक वर्ग कुठून येतो आहे तुम्हाला, तुमचं थंबनेल कसं पाहिजे, कुठल्या प्रकारचं पाहिजे किंवा टॅग वगैरे तुम्ही कुठले लावायचे, तर ते टॅग वगैरे तुम्ही ठरवा की बाबा ह्यासाठी हे पाहिजे, थंबनेल कसं लावायचं किंवा लोकांच्यापर्यंत आपण कसं पोचायचं. यासाठी दुसरे ज्या गोष्टीतून आपण जे व्हिडिओ बनवतो त्यातली जी आपली मंडळी पूर्वीची टॉप पोस्टला असतात त्यांना फॉलो करायला शिकलं पाहिजे की बाबा ती लोकं त्यांची कॉपी नाही, पण त्यांना फॉलो करायचं की ते कसं त्यांचं विषय मांडतायत किंवा त्यांनी कुठला टॅग लावलेला आहे किंवा त्यांचं थंबनेल कसं आहे. व्हिडिओचं टायमिंग फक्त एकच करा, मी तुम्हाला सांगते, व्हिडिओचं टायमिंग तुम्ही फक्त परफेक्ट ठेवा. आता रात्री सकाळी 10ला व्हिडिओ टाकला तर दुसऱ्या दिवशी 10ला टाकला पाहिजे, 12ला टाकला किंवा मग आपल्याला प्रेक्षक वर्ग आपला ग्राफमध्ये दिसतो की कुठल्या जास्त क्रिएटिव्ह म्हणजे जास्त ॲक्टिव्ह म्हणण्यापेक्षा जास्त प्रेक्षक वर्ग कुठल्या टायमिंगमध्ये आपल्या व्हिडिओसाठी अवेलेबल आहे ते टायमिंग शोधा आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ टाकून रोज त्याच टायमिंगला टाका. अगदी तुम्ही लाखो रुपये कमवाल. खरोखर तुम्ही सुरुवातीला कमी पैसे भेटतील, पण एकदा तुम्ही सेटल झाला ना तर तुमचा हात कोण धरणार नाही. पण याचा अर्थ असा होतो की तुम्ही फालतूगिरीकडे लक्ष देऊ नका. ह्याचे 1 मिनिटमध्ये ऐसा करू का वैसा करू का वैसा काय नाही, खड्ड्यात घालू का हो, असं काय होत नसते बाबांनो. आणि वेळ घालवू नका, फक्त छान काम करा यूट्यूबवरती. यूट्यूबवरती पैसे छान भेटतात आणि एक मीडिया एक जॉब म्हणून बघायचं असेल तुम्हाला तर 24 तास तुम्ही त्याच्यामध्ये गुंतून राहिला तरी चालेल, पैसे आता भेटतात, काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त बाकी जास्त व्हिडिओच्या कुठल्या नादाला लागू नका. नवीन यूट्यूबर असतील त्यांना व्हिडिओ कसा वाटला, माझे जुन्या लोकांना तर आवडला असेलच, पण नवीन लोकांनी पण अगदी मेहनतीचं काम करा. मेहनत केल्याशिवाय यूट्यूबवरती कुणी सक्सेस होत नाही, हे मी तुम्हाला आता लिहून देते. मला कुणीही क्रॉस करू द्या, मला कुठल्याही यूट्यूबरने येऊन सांगू द्या की मी तुमचे चॅनल एवढ्या व्ह्यूज तुम्हाला देतो. अरे तुला एवढ्या व्ह्यूज येत आहेत तर तू कशाला मग आम्हाला सांगायला आला? तू तुझ्या व्ह्यूज वाढवून पैसे भेटले असते का नाही त्याला? माझा कुठला पण चॅनल त्यांनी मिलियममध्ये नेऊन दाखवावा. आणि तसं काही 2 नंबरने काय केलं तर परत आपण गोत्यात येतो, विनाकारण आपलं चॅनल डिलीट होऊ शकतो. त्यापेक्षा प्रामाणिकपणानं आपलं पुढं जावा, पैसे भरपूर भेटतात. आणि सगळ्यांना माझ्या नवीन कोण असेल तर त्यांना शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा आणि शेअर करायला पण विसरू नका. आणि हा व्हिडिओ माझा तुम्ही सगळ्यांना दाखवा, बाहेर जास्त म्हणजे तिथं वेळ लोकांचा जास्त जाणार नाही. Have a good day. Thank you.